तुम्ही कल्पना करा, तुम्ही पन्नास वर्ष एकत्र जगता, सुख दुःख वाटून घेता आणि एक दिवस जो तुमचा सखा होता तोच तुम्हाला या जगातून नेतो आणि मग स्वतःही जातो. तुमच्या आयुष्याचा शेवट असा व्हावा जिथं एकत्र चाललेली जीवनयात्रा अचानक एकाने दुसऱ्याला संपवूनच संपावी. एकाच घरात दोन मृतदेह, एक चिठ्ठी आणि असंख्य अनुत्तरित प्रश्न. आपल्याच पत्नीचा गळा दाबून केलेला खून आणि त्यानंतर पतीने संपवलेली जीवनयात्रा. ही गोष्ट आहे मुरलीधर आणि लता जोशी यांची, दोन सेवानिवृत्त पती पत्नी प्राचार्यांची. हे काही सिनेमातलं नाहीये, ही खरी घटना आहे. एकमेकांवर मनापासून प्रेम करणारे दोन जीव, कधी काळी शाळेच्या वर्गात ज्ञानाचं दीप लावणारे, आज स्वतःच्या जीवनाची मशाल विझवून गेले. आणि ही आत्महत्येची गोष्ट नाहीये, ही एका अंतर्मनात साठवून राहिलेल्या वेदनेचं गूज आहे. नमस्कार, मी अश्विनी पुरी, आपण पाहत आहात उत्तर महाराष्ट्र लाईव्ह. आजची ही बातमी ही काही गोष्ट नाही, हा आयुष्याचा न सुटणारा प्रश्न आहे आणि त्याही पेक्षा जास्त ही एक वेदनेची हाक आहे. नाशिकच्या जेल रोड सावरकर नगर इथल्या एका शांत सभ्य कॉलनीमध्ये काल संध्याकाळी एक मन सुन्न करणारी घटना घडली. दुर्गामाता मंदिराच्या मागे असलेल्या एकदंत अपार्टमेंटमध्ये राहत असलेले सेवानिवृत्त प्राचार्य मुरलीधर जोशी, वय वर्ष अठ्ठ्याहत्तर, आणि त्यांची पत्नी सेवानिवृत्त प्राचार्या लता जोशी ज्यांचं वय शहात्तर. दुर्धर आजाराने ग्रासलेल्या या लताबाई काल गेल्या त्या त्यांच्या पतीच्या हातूनच. आणि मग जोशी सरांनीही गळफास लावून स्वतःची जीवनयात्रा संपवली. पण का, नक्की काय कारण होतं? खरं तर मुरलीधर जोशी सर आणि या लता जोशी मॅडम दोघेही काही काळ सेवानिवृत्तीनंतर मुंबईमध्ये स्थायिक असलेल्या आपल्या मुलांकडे राहिले. मात्र तिथे राहून त्यांना तेथील वातावरण, तेथील धावपळीचं जीवन यामध्ये त्यांचं मन काही रमेना. शहराची गती त्यांना झेपली नाही आणि त्यांनी धाव घेतली ती आपल्या जुन्या घरी, म्हणजेच जेल रोड येथे असलेल्या त्यांच्या स्वतःच्या घरी. मात्र लता जोशी गेल्या दोन ते तीन वर्षांपासून दुर्धर आजाराने त्रस्त होत्या. वारंवार डॉक्टर, औषधं, अशक्तपणा आणि त्यांच्या सोबतीला होते ते म्हणजे त्यांच्यावर मनापासून प्रेम करणारा त्यांचा नवरा. परंतु आपली पत्नी, आपल्या आपली अर्धांगिनी, आपला आयुष्याचा जोडीदार गेल्या कित्येक दिवसांपासून, महिन्यांपासून आजाराशी झुंज देत आहे. त्यांची हाल अपेष्टा, वेदनादायी जीवन बघणं मुरलीधर जोशी सरांना असह्य झालं आणि त्यांनी आपल्या पत्नीचा गळा दाबून खून केला. त्यानंतर स्वतःही गळफास घेतला.
सायंकाळी जोशी कुटुंबियांचं घर भयान शांततेमध्ये होतं. त्यामुळे शेजाऱ्यांना संशय येऊन त्यांनी दरवाजा वाजवला, पण आतून काहीच प्रतिसाद नाही. पोलिसांना बोलवण्यात आलं आणि दरवाजा तोडून आत शिरल्यानंतर एकाच घरात दोन मृतदेह आढळले. मात्र पोलिसांनी तपास केल्यानंतर मुरलीधर जोशी यांनी लिहून ठेवलेली चिठ्ठी त्यांना सापडली. त्यामध्ये स्पष्ट लिहिलेलं होतं, मी सेवानिवृत्त प्राचार्य मुरलीधर जोशी, माझ्या पत्नीच्या आजाराला कंटाळून मी आत्महत्या करत आहे. तसेच माझी पत्नी सेवानिवृत्त प्राचार्या लता मुरलीधर जोशी हिचा गळा दाबून तिचा शेवट करत आहे. आमची सेवा करणारी घरकाम करणाऱ्या महिलेला मी माझ्या चालू खात्यातून पन्नास हजार रुपये देत आहे, कारण तिने आमची खूप सेवा केली आहे. आम्ही जे काही करतो आहे त्यामध्ये कोणाचाही दोष किंवा कारस्थान नसून आम्ही हे मनस्वी करत आहे. आमच्या दोघांच्या अंत्यविधीसाठी दागिने आणि पैसे देखील ठेवले आहे. माझ्या मुलांनी मला माफ करावं. आणि ही चिठ्ठी वाचल्यानंतर एका क्षणासाठी तिथे उपस्थित सर्वजण स्तब्ध झाले. हे फक्त शब्द नव्हते, हे एका आयुष्याचा शेवट करताना लिहिलेलं मनोगत होतं. मुलं मुंबईमध्ये कामानिमित्त होती, पण हे निर्णय इतक्या शांततेमध्ये घेतले गेले की कोणालाच कल्पना आली नाही. म्हणजे किती काळ हे दोघेही वेदना आतल्यात पचवत होते. किती वेळा त्यांनी कोणालाही काहीही न बोलता फक्त एकमेकांच्या डोळ्यामध्ये पाहून ते हे दिवस त्यांनी लोटले असतील. आणि अखेर जेव्हा काहीच पर्याय उरला नाही तेव्हा त्यांनी शेवटचा निर्णय घेतला. चिठ्ठीमध्ये त्यांनी घरकाम करणाऱ्या महिलेला पन्नास हजार रुपयांची मदत ठेवत त्यांनी लिहिलं, तिनं आमचं मनापासून खूप सेवा केली, सेवाभावाने आम्हाला साथ दिली, हे आवर्जून त्यांनी त्या चिठ्ठीमध्ये लिहिलं. अशा शेवटच्या वेळी देखील त्यांनी दुसऱ्यांची कदर केली, ही त्यांच्या संवेदनशील मनाची साक्ष होती. त्यानंतर ते शेवटच्या क्षणीही विचार करत होते. ते विसरले नाहीत की आपल्यानंतर आपलं काय होईल. अंत्यविधीची तयारी करून ठेवणं हे फक्त त्यांचं नियोजन नव्हतं, हे त्यांच्या आत्मिक शिस्तीचं चांगलं उत्तम उदाहरण होतं. खरोखर ही गोष्ट सांगते की वृद्धापकाळात फक्त औषध नाही तर माणूसपणाची साथ हवी असते. एकाकीपणाचं दुःख हळूहळू आतून खायला सुरुवात करतं, जोपर्यंत व्यक्त होत नाही तोपर्यंत त्याचा शेवट असा भीषण होऊ शकतो. खरं तर मृत्यूची निवड त्यांनी केली, पण ती निवड हतबलतेची नव्हती, ती होती त्यांच्या प्रेमाची. ती आजारी होती, तो तिला सोडू शकत नव्हता. ती वेदनेत होती, तो ते पाहून जगू शकत नव्हता आणि ती नसेल तर तिच्याशिवाय तोही राहू शकत नव्हता. म्हणून ते दोघे एकत्र निघून गेले. ज्यांनी इतरांच्या आयुष्यात उजेड दिला ते मात्र स्वतःच्या अंधारात हरवले आणि मुलं गप्प बसून हे सर्व पाहत राहिले. शेवटी एकच प्रश्न उरतो, आपल्या घरातल्या वृद्धांचे आपण खरंच ऐकतो का?
त्यांना आपण खरंच समजावून घेतो का? त्यांच्या मनात दाटलेल्या भावना, त्यांना होत असलेल्या वेदना, त्रास आपल्याला खरंच कळतो का? ही बातमी नाहीये, हे आपलं प्रतिबिंब आहे. त्यामुळे कधी कधी काळजी उघड बोलून दाखवावी लागते, कारण प्रेम दाखवायचं असेल तर फक्त जवळ राहिलं की होत नाही, कधी कधी ऐकणं हेच सर्वात मोठं साथ देणं असतं. या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या उत्तर महाराष्ट्र लाईव्ह या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.